Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार विलास शिंदे यांनी विजयादशमीच्या मुहूर्तावर आपल्या प्रचाराचा शुभारंभ प्रभाग क्रमांक 8 मधील गंगापूर गाव येथून केला. प्रचार शुभारंभानंतर भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. सदर प्रचार रॅली दरम्यान अपक्ष उमेदवार विलास शिंदे यांनी खाटीक गल्ली, क्रांती चौक, पेठ गल्ली, नुराणी चौक, गोदावरी नगर, गंगापूर गाव, राजवाडा आदी परिसर प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. विलास शिंदे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून विजयी भव असा आशीर्वाद दिला. देऊ अशी प्रतिक्रिया नगरसेवक सुधाकर बडगुजर, नगरसेविका कल्पना पांडे, नैना गांगुर्डे यांनी यावेळी दिली.
शिवसैनिकावरती हे संकट निर्माण झालेलं आहे आणि जेव्हा जेव्हा संकट निर्माण होतात त्यातनं एक संधी निर्माण होते. संकटातून संधी निर्माण करणं हे शिवसैनिकांचं कामच आहे आणि सर्व नगरसेवक एकजुटीने या ठिकाणी विलासअण्णाच्या पाठीशी आहेत आणि हा पश्चिम विधानसभा मतदारसंघातनं शिवसेनेचा विजय निश्चित आहे. आणि भगव्याला साक्षी देऊन, भगवा रंगाचं तुम्हाला माहीत नसेल काय तत्व आहे, भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे आणि जेव्हा त्याग एखादा व्यक्ती करतो आणि त्यातनं संधी जेव्हा निर्माण होते शिवसैनिकाला, तर ती यशाच्या दिशेने वाटचाल आहे.
खरं तर आम्ही एवढ्या महिला इथे निवडून बरोबरीने पुरुषांच्या निवडून आलेलो आहे. शिवसेनेचं अतिशय चांगलं वातावरण या पश्चिम विभागात असताना BJPला तिकीट दिलं गेलं. आम्ही केव्हा अन्याय सहन करायचा, म्हणून आम्ही एक सगळ्यात पहिली शिवसैनिक म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे आणि 100% आम्ही परत परत तेच सांगते की विलास अण्णाच्या पाठीमागे शेवटच्या क्षणापर्यंत राहणार आहे, मातोश्रीपर्यंत नेईपर्यंत त्यांच्या मागे राहणार आहे आणि नक्कीच साहेब आम्हाला सगळ्यांना माफ करणार आहे.
आणि अपक्ष उमेदवार जरी असले आणि एक हे विलास अण्णा नाही, हे विकास अण्णा आहेत. त्यामुळे आम्हाला या प्रभागाचा विकास करायचा आहे, म्हणून खरे आम्ही सगळे शिवसैनिक एकजूट झालो आहोत आणि एकीची शक्ती काय असते हे आम्ही सर्वांना या माध्यमातून दाखवून देणार आहोत.
शिवसैनिकांच्या आशीर्वादाने मी विजयी होणार असा दावा अपक्ष उमेदवार विलास शिंदे यांनी यावेळी केला.
या ठिकाणी 1,44,000 मतदान त्या लोकसभेला शिवसेनेला दिलं. या सगळ्यांच्या अपेक्षा या ठिकाणी बाजूला ठेवून भाजपच्या ज्या उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे, हा दबाव तंत्राचा वापर करून शिवसेनेवरती अन्याय करून त्या ठिकाणी तो उमेदवार दिलेला आहे. कुठल्याही 5 वर्षामध्ये काम केलं नाही अशा उमेदवाराचा आम्ही कोणी प्रचार कसा करू शकतो? आणि म्हणून आम्हाला मतदारांनी सांगितलं की तुम्ही स्वतंत्र लढा, एकत्र बसा. मतदारांनी आम्हाला एकत्र आणले. शिवसेनेची ताकद सर्व आम्ही एक झालेली आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आज आपल्याला दसऱ्याच्या निमित्ताने सांगतो की या पश्चिमचा आमदार हा सर्वसामान्य शिवसैनिक असेल, जो त्या ठिकाणी अन्यायाविरुद्ध लढा देणारा शिवसैनिक असेल. आणि आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवलं आहे अन्यायाविरुद्ध लढा देणं ही सर्वात पहिली आमची शिकवण आहे. आज आमच्यावरती ज्या ठिकाणी अन्याय झालेला आहे, परंतु अन्यायाला कसं सामोरं जायचं आणि विजयश्री कशी खेचून आणायची ही आम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळं या ठिकाणी आज शुभ दिवशी हा सुरुवात झालेली आहे आणि शेवटसुद्धा या ठिकाणी 100% आमदार हा शिवसैनिकच होणार आणि तो मातोश्रीचाच होणार, यात शंका नाही.
याप्रसंगी शिवसेनेचे नगरसेवक सुधाकर बडगुजर, डीजी सूर्यवंशी, चंद्रकांत खाडे, नगरसेविका कल्पना पांडे, नैना गांगुर्डे, सीमा निगळ, रत्नमाला राणे, सुवर्णा मटाले, राधा बेंडकुळे, माजी नगरसेवक मामा ठाकरे, सातपूर प्रभाग समितीचे सभापती संतोष गायकवाड आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.